मित्रांनो, इसोली गाव म्हटलं की माझ्या जुन्या आठवणी जागृत होतात, जिथं मी पाचव्या वर्गात माझ्या मावशीकडे स्वर्गीय बळीराम शेळके यांच्या घरी शिकलो आणि त्या इसोलीत असे अतिशय चांगले तंटामुक्ती अध्यक्ष लाभले, त्याबद्दल येवले साहेबांचे त्रिवार अभिनंदन. आता मला सांगा की याच्यामध्ये माझ्या ज्या ओळखीचे आहेत, तर पहा याच्यामध्ये पहा हे गावातील कारभारी मंडळी पहा पहा आणि हे सत्कार मूर्ती येवले साहेब, हे सत्कार मूर्ती इसोलीचा मानबिंदू. आता ते गावातल्या गावात सगळे तंटे मिटवणार, गाव शांत ठेवणार. पहा हे मला वाटतं बहुतेक सुपेकर साहेब आहे. पहा मित्रांनो, आमचे येवले साहेब या तंटामुक्ती अध्यक्षपदी विराजमान झाल्याबद्दल त्यांचे त्रिवार अभिनंदन. आणि माझं हे लहानपणच्या आठवणीतलं गाव ते तंटामुक्त करतील अशी परमेश्वराजवळ प्रार्थना, त्यांच्याकडनं अपेक्षा. Thank thank you, धन्यवाद.